पुरणपोळी आणि त्याच्याबरोबर कटाची आमटी हे दोन पदार्थ सगळ्यांनाच भरपूर आवडतात. कटाच्या आमटीमध्ये काही जण पुरणपोळी बुडवून खातात, काही जण पापड, तर काही जण भजी. पण चणा डाळीची आमटी किंवा दुसरा पदार्थ खाल्ला तर काही जणांना पोटामध्ये दुखते, काही जणांना वाताचा त्रास असतो, त्यांना चणा डाळ चालत नाही, तर काही जणांना गॅसचा त्रास असतो. त्याच्यासाठीच आज आपण इथे मूग डाळीची कटाची आमटी बनवलेली आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. इथे 0.75 कप शिजलेली मुगाची डाळ घेतलेली आहे, बाकीचं त्याच्यामध्ये पाणी आहे. जसं आपण चणा डाळीचं पुरण करतो आणि त्यातून थोडीशी डाळ कटाच्या आमटीसाठी काढून घेतो, त्याच पद्धतीने मी ते शिजलेली मुगाची डाळ काढून घेतलेली आहे. आता या डाळीला बारीक करून घ्यायचं आहे. पुरणाच्या चाळणीनेच मी इथे या डाळीला बारीक करून घेतलेला आहे. सुरुवातीला त्यातलं पाणी काढून घेतलं आणि नंतर त्या पाण्यामध्ये डाळ बारीक करून घेतलेली आहे. तर इथे सगळी डाळ बारीक करून झालेली आहे. चाळणीच्या खालची लागलेली डाळ काढून घ्यायची आणि संपूर्ण डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर इथे आपली कटाच्या आमटीसाठीचा बेस तयार झालेला आहे किंवा याला बरेच जण येळवणी म्हणतात. आता ही शिजवलेली डाळ तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा दळून घेऊ शकता. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच वेळेस आमटीमध्ये डाळीच्या गाठी तशाच राहतात, म्हणून बारीक केलेली डाळ आणि जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्या गाठी इथे मोडून घ्यायच्या आहेत. तर चला आपल्याला आमटीसाठी इथे वाटण बनवायचं आहे. एक मीडियम साईजचा कांदा आणि 2-3 इंच खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. खोबरं किसून घेतलं आणि कांदा इथे बारीक कापून घेतला. तुम्ही ज्या पद्धतीने वाटण बनवता त्या पद्धतीने वाटण बनवलं तरी चालेल. आता इथे मी लोखंडी तवा गरम करून घेतला, त्याच्यावरती कांदा टाकला आणि 4-5 थेंब तेल टाकलेलं आहे. आता गॅसची फ्लेम हाय ठेवून इथे मी
कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. बरेच जण डायरेक्ट गॅसवरती वाटण बनवतात, तसं वाटण बनवलं तरी चालेल.
आता इथे कांदा चांगला लाल झालेला आहे. कांद्याला खूप सुद्धा काळा कलर येईपर्यंत भाजायचं नाही. आता इथे कांदा चांगला लाल झालेला आहे. याच्यामध्ये धुतलेले कढीपत्त्याचे 10-12 पानं टाकलेले आहेत. फोडणीमध्ये कढीपत्त्याची पानं टाकले तर बरेच जण काढून टाकतात, म्हणून मी ते वाटणमध्येच कढीपत्त्याची पानं धुवून घातलेले आहेत. पानं अर्धा मिनटं फक्त या कांद्याबरोबर मिक्स करायचे आणि लगेच याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे. किसलेलं खोबरं घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची, कारण खोबरं पटकन काळं पडतं, भाजलं जातं. आता गॅसची फ्लेम लो केली आणि फक्त अर्धा मिनटं या कांद्यामध्ये खोबरं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही या वाटणमध्येच लसूण आणि अद्रकसुद्धा लाल होईपर्यंत भाजून घेऊ शकता. खोबरं पटकन भाजलं जातं, म्हणून खोबरं टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती खोबरं भाजून घ्यायचं. आता इथे कांदा आणि खोबरं चांगलं लाल झालेलं आहे. लगेच गॅसची फ्लेम बंद करायची. खोबऱ्याला खूप जळू द्यायचं नाही. खोबरं जर जळालं तर त्याची जळकी टेस्ट भाज्यांमध्ये लागत असते. आता हे वाटण मी काढून घेतलं आणि हे गरम गरमच वाटण आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इतपत लाल आपण वाटण बनवलेलं आहे. गरम गरम दळायचं म्हणजे पूर्ण कांदा आणि खोबरं बारीक होतं. आता तुम्ही मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये वाटण बनवत असाल ते भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये कांदा खोबरं टाकलं, 7-8 लसूणच्या पाकळ्या टाकल्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकला आणि बघा सुरुवातीला पाणी न टाकताच वाटण दळून घ्यायचं आणि नंतर पाव कप पाणी टाकून वाटण दळून घ्यायचं. एकदम फाईन पेस्ट बनवलेली आहे आणि एवढं वाटण आपण करून घेतलेलं आहे. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता वाटण तळताना एकदम गरमागरम तेलामध्ये वाटण टाकायचं नाही, नाहीतर वाटणाचे शिंतोडे अंगावरती खूप उडतात, म्हणून कमी गरम तेलामध्ये वाटण टाकायचं आणि नंतर गॅसची फ्लेम हाय करायची. आता इथे मी तेलामध्ये वाटण टाकलं आणि मिनिटभर मीडियम फ्लेमवरती त्याला भाजून घेतलं. कांदा आणि खोबरं भाजलेलं असल्यामुळे एका मिनिटाच्या आत हे वाटण भाजून झालेलं आहे आणि बघा लगेच वाटणला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. वाटणला तेल सुटलं की लगेच याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. आता कटाच्या आमटीमध्ये नेहमी काळाच मसाला घातला जातो, कारण कटाच्या आमटीचा कलर काळा असतो. तुम्हाला जो मसाला आवडतो तो घालायचा. मी ते 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धना पावडर आणि छोटा पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता हे मसालेसुद्धा लो फ्लेमवरती अर्धा मिनटं भाजून घ्यायचे. वाटणमध्ये मसाला चांगला मिक्स करायचा आणि इथे जर मसाले जळायला लागले तर याच्यामध्ये अर्धा किंवा 1 चमचा पाणी टाकायचं आहे. मी इथे गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि बघा इथे आपलं वाटण कढई सोडायला सुरुवात झालेली आहे आणि वाटणचा एक पूर्ण गोळा होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे पूर्ण वाटण तळल्या गेलेलं आहे. कढईच्या साईडला सुद्धा बघत असाल वाटण सुकायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही या आमटीमध्ये किचन किंगचा मसाला सुद्धा घालू शकता, त्याची सुद्धा टेस्ट आमटीमध्ये खूप छान लागते. आता इथे मसाला चांगला भाजला गेलेला आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच मसाला भाजून घ्यायचा आहे. हे वाटण तुम्ही दुसऱ्या मसाल्याच्या भाज्यांना वापरू शकता, मटणाच्या भाजीला सुद्धा वापरू शकता. आता वाटण भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये बारीक करून ठेवलेली डाळ टाकली आणि डाळ आणि वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या गाठी इथे मोडून टाकायच्या आणि बघा एकदम मस्त घट्ट ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं घालायचं. तर मी ते 2 कप पाणी घालणार आहे. सुरुवातीला अर्धा कप पाणी मी ज्याच्यामध्ये आपण डाळ बारीक केली त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे भांड्यातील सुद्धा सगळे डाळ आपल्या आमटीमध्ये येणार आहे. आता अर्धा कप उरलेलं पाणी आपण ज्याच्यामध्ये वाटण केलेलं आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि ते सुद्धा पाणी या आमटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी इथे लो ठेवलेली आहे. आता बघा आपल्याला इथे चेक करायचं की आमटी किती घट्ट किंवा पातळ झालेली आहे. बऱ्याच जणांना पातळ आमटी आवडते, काही जणांना घट्ट आवडते. तर आमच्या घरामध्ये थोडीशी घट्ट आमटी आवडते म्हणून मी इथे पाण्याचा वापर कमी केलेला आहे. आता बघा आमटी अजून भरपूर अशी घट्ट आहे म्हणून पुन्हा मी याच्यामध्ये 1 कप पाणी टाकलेलं आहे. म्हणजे वाटणमध्ये डाळ मिक्स केल्यानंतर टोटल 2 कप पाणी मी इथे टाकलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी जास्त करायचं. आता इथे गरजेनुसार मीठ टाकलं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे आमटीला चांगलं मिक्स करायचं. आमटीमध्ये कुठेही डाळीचे, मसाल्याचे किंवा वाटणचे गोळे राहू द्यायचे नाही. तर बघा जशी आपली चना डाळीची कटाची आमटी बनते तशीच आमटी इथे झालेली आहे. आता इथे गॅसची फ्लेम मिडियम करून आमटीला एक उकळ आणून घेतली. उकळी आली की लगेच गॅसची फ्लेम लो करायची. आता या स्टेजला याच्यामध्ये सिक्रेट मसाला म्हणजे जो मॅगीचा किचन किंगचा मसाला येतो तो घातलेला आहे. तर मी ते अख्खं पॅकेट टाकलेलं आहे. याच्यामुळे आमटीला खूप छान टेस्ट येते. नक्की ट्राय करून बघा. या मसाल्यामुळे मटणाच्या भाजीपेक्षा जास्त टेस्टी मूग डाळीची कटाची आमटी होणार आहे. आता हा मसाला आमटीमध्ये चांगला मिक्स करायचा, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटं आमटीला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ आमटी हवी आहे ते चेक करायचं. पातळ हवी असेल तर लगेच त्याच्यामध्ये अर्धा किंवा 1 कप गरम पाणी टाकायचं आहे. आता लो फ्लेमवरती आमटी उकळत आहे आणि बघत असाल आमटीचा पूर्ण कलर इथे चेंज झालेला आहे. घरभर या आमटीचा सुगंध दरवळायला सुरुवात झालेली आहे. नक्की मूग डाळीची कटाची आमटी करून बघा. आता इथे 4 मिनिटं झालेली आहेत आणि बघत असाल आमटी किती छान तयार झालेली आहे. आमटीला टेक्स्चर खूप छान आलेलं आहे आणि जशी आपली चना डाळीची कटाची आमटी बनते इवन त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त टेस्टी मूग डाळीची आमटी बनलेली आहे. आता 4 मिनिटांनंतर मी आमटीला पुन्हा मिक्स केलं आणि बघा या पद्धतीचं टेक्स्चर आपल्या आमटीला आलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आणि आमटीला थंड होऊ देणार आहे. तर बघा कटाची आमटी जेवढी थंड होईल किंवा जेवढी शिळी होईल तेवढी ती खूप छान लागते. तर आता इथे आमटी होऊन अर्धा तास झालेला आहे आणि बघत असाल आपल्या आमटीला भरपूर असा कट आलेला आहे. आपण एकदम कमी तेलामध्ये वाटण भाजलेलं आहे तरीसुद्धा भरपूर कट आमटीला सुटलेला आहे आणि आमटीचं टेक्स्चर बघत असाल बघूनच तोंडाला पाणी येतंय, इतकी छान आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. आता बऱ्याच जणांना आमटी आवडते, काही जण प्लेटमध्ये घेऊन पितात तर काही जण भजे बुडवून खातात, काही जण पापड तर काही जण पुरणपोळी बुडवून खातात. परंतु चणा डाळीच्या आमटीमुळे बऱ्याच जणांना वाताचा गॅसचा त्रास होतो, त्यांनी या पद्धतीची मूग डाळीची कटाची आमटी ट्राय करून बघा. मटणाच्या भाजीपेक्षा सुद्धा जास्त टेस्टी ही कटाची आमटी झालेली आहे. आता इथे एका डिशमध्ये सुद्धा मी इथे आमटी काढून घेतलेली आहे. आमच्या घरामध्ये घट्ट आवडते म्हणून मी घट्ट बनवली, तुमच्या घरामध्ये पातळ आवडत असेल तर पातळ बनवायची. तर बघा बघून तोंडाला पाणी येईल एवढी टेस्टी आमटी तयार झालेली आहे. डिशमध्ये घेऊन प्या किंवा भातावरती टाकून खा किंवा पुरणपोळी बरोबर खा. मस्त या आमटीमध्ये लिंबू पिळायचा आणि या आमटीची मजा घ्यायची. तर इथे बघत असाल जशी चणा डाळीची कटाची आमटी बनते तशीच मूग डाळीची सुद्धा कटाची आमटी तयार आहे. साईडला कट आलेला आहे.
इतर आमट्यांना विसरायला लावणारी चव या आमटीला आलेली आहे.
तर मूग डाळीची आमटी तर बनलेली आहे. मूग डाळीची पुरणपोळी याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्की या पद्धतीची आमटी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.